कंजारभाट वसाहतीसह तीन ठिकाणी पोलिसांचे छापे. कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध धंद्यावर प्रभावी कारवाईचे आदेश माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार यांनी दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी मोहीम राबवली. या मोहिमेत कंजारभाट वसाहत साईनगर, कनेरीवाडी, माणगाववाडी, तालुका हातकणंगले व कंजारभाट वसाहत मोरेवाडी या ठिकाणी पहाटेच्या सुमारास गावठी हातभट्टीच्या अड्ड्यावर छापे घालण्यात आले. दिनांक 14 सप्टेंबर रोजी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने एकूण 7 ठिकाणी छापे टाकून हातभट्टीचे अड्डे उद्ध्वस्त केले. कारवाई दरम्यान 3400 लिटर कच्चे रसायन, 900 लिटर पक्के रसायन, 470 लिटर तयार गावठी दारू, ॲक्टिवा मोपेडसह एकूण 3,21,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. रसायन व दारू तयार करण्याचे साहित्य जागीच नष्ट करण्यात आले. या प्रकरणी साईनगर कनेरीवाडी येथील काजल घारुंगे, प्रियंका घारुंगे, सुरेखा घारुंगे, हिना बागडे व पूजा बाटुंगे यांच्या विरुद्ध गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. तर मोरेवाडीतील प्रकाश बागडे, चरण बागडे, शक्ती माटुंगे व रोहित माटुंगे यांच्या विरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला गेला आहे. तसेच माणगाववाडीतील सुभाष खोत व रोहन खोत यांच्या विरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार व अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांच्या पथकाने केली. ही मोहीम अवैध हातभट्टी विरोधात पोलिसांची ठोस भूमिका दर्शवणारी ठरली आहे. MS 51 news करिता मुबारक शेख.